शिक्षक जीवनाचा प्रकाश. शाळेतील सुरुवातीच्या क्षणापासून, शाळेतील सुरुवातीच्या क्षणापासून तुमचं अस्तित्व एक प्रकाश किरण बनलं. तुम्ही शिकवताना केवळ ज्ञान न देता स्वप्नांना पंख देणारा विश्वास दिला. डोळ्यात असलेली धुंदी, मनातले प्रश्न, डोळ्यात असलेली धुंदी, मनातले प्रश्न तुमच्या मार्गदर्शक तिखटपणाने दूर झाले. शिक्षक केवळ पुस्तकात नाही, तर संघर्षाशी मैत्री करून धाडस दिलं. तुमच्या साध्या शब्दात जणू जादू आहे. तुमच्या साध्या शब्दात जणू जादू आहे. तुमचं अस्तित्व विद्यार्थ्यांमध्ये एक विश्वास आहे. पुस्तक नाही, जीवनाचं सत्य शिकवलं. तुमच्या कृतीतून माणूसपण शिकवलं. तुमचं समर्पण, कधी कठोर, कधी सौम्य, कधी गोड बोलून, कधी पाठीवर ठोसा देऊन शिकवलेला प्रत्येक धडा आयुष्याचा सार ठरला. तुमच्या हातून स्वप्नांना नव्या दिशा मिळाल्या. कधी शिस्तीत कडक, कधी ममतेचा सागर, कधी शिस्तीत कडक, कधी ममतेचा सागर. तुमचं व्यक्तिमत्व उमजतं एक अनमोल आदर्श. ज्ञानाच्या पलीकडे तुम्ही दिला आयुष्याचा मंत्र. शिकवणीतून शिकवलं जीवनाचं सुंदर तंत्र. तुमचं अस्तित्व आयुष्यभर मनात जिवंत राहील. तुमचं अस्तित्व आयुष्यभर मनात जिवंत राहील. तुमचे मार्गदर्शन, ध्येय, सत्य कायम सोबत राहील. तुमचा आदर्श आमच्या हृदयात सदैव तेवत राहील. तुमच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाला नव्या दिशा देऊ. तुमच्या पावलावर पाऊल ठेवून समाजाला नव्या दिशा देऊ.